मित्रो, शाळा महाविद्यालयामध्ये एक उपक्रम राबवला जातो स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं, तो म्हणजे आनंद नगरी किंवा आनंद नगरी मेळावा, आनंद मेळावा असे वेगवेगळे नावं त्याला दिले जातात. संक्षेपाने त्याला आनंदनगरी असं देखील अनेक जण म्हणतात. हे काय असते या संदर्भात माहिती घ्यायचीच आहे, परंतु यातून तुम्हाला काय प्रेरणा मिळते, काय अनुभव येतात, काय आनंद मिळतो हे देखील आज आपण बघणार आहोत. बिझनेस म्हणजे व्यापार, उद्योग आणि व्यवसाय करण्याची प्रेरणा देणारा हा सुद्धा मेळावा ठरू शकतो. व्यावहारिक शिक्षण देणारा हा उपक्रम आहे, कारण वेगवेगळ्या अभ्यासक्रमामध्ये उद्योग विक्री कौशल्ये, संवाद कौशल्ये, उद्योजक कसं बनावं, व्यापारी कसं बनावं, व्यावसायिक कसं बनावं असे पाठ असतात, शिकवलं जातं. अभ्यासक्रमामध्ये सुद्धा हे काही भाग असतो. तर या गोष्टीचं प्रत्यक्ष ज्ञान देण्याचा एक भाग आहे. थेरी हे वाचन असते आणि प्रॅक्टिकली कृती असते. तर ह्या कृतीयुक्त शिक्षणचा एक भाग आहे. तर ह्या आनंदनगरी मेळाव्यामध्ये तुम्हाला जर सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे या संदर्भातही मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही काय विकू शकता हे देखील सांगणार आहे. काही जणांना असं वाटतं की आनंदनगरीमध्ये फक्त पदार्थ स्वतः तयार करूनच विकायचे असतात, असं काही नाही. तुम्ही दुसऱ्यांचे तयार केलेले पदार्थ पण छानपैकी मांडणी करून विकू शकता, काही वस्तू पण विकू शकता. शेवटी वस्तू विकत असताना त्या ठिकाणी त्यांची काय गरज आहे, नीड काय हे बघून वस्तू विका आणि त्यांना काय आवड आवड लोकांची लक्षात घेऊन त्या वस उत्पादन करा. तुम्ही तिथे तिथं वस्तू तयार करून विका. काय काय विकता येऊ शकते? विक्री कौशल्य असणाऱ्याला काय पण विकता येते, म्हणून असं म्हटलं जातं. त्यासाठी बोलणं अतिशय आपलं योग्य असलं पाहिजे. बोलणाऱ्यांच्या करडी विकतात पण न बोलणाऱ्याचे गहू विकत नाहीत, याचा शब्दशः अर्थ घेऊ नका. तर असं आहे की गहू ही करडीपेक्षा अत्यावश्यक गो गोष्ट आहे. तुम्ही साधं कर गव्हाला गव्हाची चपाती करून काही नसलं तरी खाऊ शकता ना. करडीचं तर तेल करून, मग तेला तेल हे दुय्यम घटक आहे अन्नामधला, प्राथमिक अन्न अन्न घटकामधला गहू, ज्वारी हे घटक येऊ शकतात. तर तुम्ही काय काय विकू शकता या संदर्भात मी आता तुम्हाला सांगणार आहे. पाणीपुरी करून विकू शकता, भेळ विकू शकता, तुम्ही काही भाजीपाला विकू शकता, पण असा भाजीपाला विका तिथं कोणाच्याकडून, भाजीवाल्याकडून पण तुम्ही विकत आणू शकता किंवा घरामध्ये तयार केलेला असू शकता, तुमच्या शेतातला आणू शकता आणि ते विकू शकता. माझ्या शेतातला सेंद्रिय खतावर तयार केलेला भाजीपाला असं म्हणू शकता, ताजा ताजा भाजीपाला म्हणून तुम्ही ते विकू शकता. आणि दुसऱ्याकडून आणत असेल तर तुम्ही मात्र ते परत देत असताना नाशिवंत न होईल अशा पद्धतीचा आणू नका. जे टिकेल एक दिवसाभरात ते परत तो घेऊ शकेल, त्याला तसे करार करूनच आणा. तर तुम्ही ग्रीटिंग कार्ड तुम्हाला करता येईल ते पण विकू शकता. त्या ठिकाणी मेहंदी काढून देऊ शकता, मेहंदीचे कोन विकू शकता. लो याला कोणी नखाला नेलपेंट लावून देऊ शकता. तुम्हाला गुलाबजामुन येत असेल तर गुलाबजामुन विकू शकता, कचोरी विकू शकता, वडापाव विकू शकता, इडली विकू शकता, मसाला पापड विकू शकता, भज्जे विकू शकता. आणि ते भज्जे विकत असताना तुम्हाला हे सगळे पदार्थ झाले. अजून तुम्ही काय पण काही यादी काय विकता येईल तुम्ही पण मला सांगा त्याच्याखाली कॉमेंट्समध्ये. तुम्ही जाहिरात करणं आता अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक गोष्टी सांगणार आहे, त्यामध्ये पहिल्यांदा जा जाहिरात सांगणार आहे तुम्हाला. त्यातल्या त्यात पहिल्यांदा तुमचे स्वच्छता फार महत्त्वाची आहे, कारण आता कोरोनाच्या नंतर स्वच्छतेला फार महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. मग तुम्ही स्वच्छ कपडे घालणं, तुमचे तुमचा जर पदार्थ ते बुडून देणार असाल, म्हणजे आता पाणीपुरी आहे, मध्ये बुडाय, तर ते तुमचे नखं नसले पाहिजे. त्याचबरोबर पॉलिथिन, <clears throat> जे पाणीपुरीच्या गाड्यावर काही जण पॉलिथिन आपल्या हाताला लावतात आणि मग ते असं बुडवतात, म्हणजे हात बुडवत नाहीत. असं काय करतात, काय ते काही ते पदार्थ चमच्यानं द्या. हात काही काही जणाला लोकांनी दुसऱ्यांच्या हाताला लागलेलं खावं वाटत नाही काही जणाला. हे पत्ते लोकांच्या लोकांची मानसिकता ओळखलं की वस्तू विकता येतात. मानसिकता ओळखा आणि वस्तू विका. लोकांना काय आवडतं, तर सध्या स्वच्छतेला खा फार महत्त्वाचे आहे. तुमच्या पदार्थाची स्वच्छता, तुम्ही देत असलेली स्वच्छता, तुम्ही जिथं स्टॉल मांडला आहे तुमचा तिथली स्वच्छता, या सगळ्या गोष्टी करा. त्यासाठी पूर्वतयारी करा. पहिल्या दिवशी ते जागा घ्या हातामध्ये, तिथलं स्वच्छता करून घ्या. त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही रांगोळी पण काढू शकता. म्हणजे तुम इतरांपेक्षा काहीतरी आकर्षक. आणि अरे ती मुलगी ना खूप खूप छान आहे बरं का, तिथं रांगोळी पण तिने काढली, फार स्वच्छ आहे. लोक तुमच्याकडे येतात आणि खातात. तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं उठावदार तुम्हाला करता आलं पाहिजे. हा एक उद्योग आणि व्यवसाय व्यापाराची प्रेरणा मिळते असं मी तुम्हाला जे म्हटलं. उद्योगामध्ये काय असतं, वस्तू निर्माण करून विकणं असते. व्यापारात काय असते, दुसऱ्याच्या वस्तू विकणं असते. तुम्ही त्या ठिकाणी उद्योग आणि व्यापार दोन्ही करू शकता.
आणि तुमचे जे काही विकणी विक्रीसाठी आणलेले आहेत वस्तू, तुम्ही तयार केलेल्या किंवा अन्न, त्या तुम्ही वस्तू तयार केलेल्या किंवा दुसऱ्याच्या वस्तू तयार करून आणलेल्या असतील, दुसऱ्याने तयार केलेल्या वस्तू आणलेल्या असतील, त्या एकतर दिसायला पण ते छान दिसलं पाहिजे. लोक आता दिसण्याकडे फार लक्ष देत आहेत आणि चवीला पण चांगलं पाहिजे, हे पण लक्षात घ्या. आणि पण एक लक्षात ठेवा की तुमचं चव असणं त्या पदार्थाची आणि त्याची जाहिरात पण तुम्हाला करता आली पाहिजे. एक महत्त्वाचा घटक मी सांगणार की लोकांना आकर्षित करण्यासाठी तुम्हीच आकर्षक असून चालणार नाही, तुमचा पदार्थही चवदार असला पाहिजे. लोक तुम्हाला बघून येतील, वस्तूला बघून निघून जातील असं होऊ नये. तसंच चवदार असणं गरजेचं असते आणि जाहिरात करणं हा एक महत्त्वाचा घटक आहे. आता तुम्ही साधं लोकांनी घरून तयार करून आणलेले भजी आहे ते विकायला लावले लावत असतील तर तुम्ही त्याच ठिकाणी जर भजे तयार करता आले, एक तर तुम्हाला त्या ठिकाणी चूल मांडून चुलीवरचे भजे गो आणि चवदार भजे, चुलीवरचे भजे, चवदार भजे, गरमागरम भजे खा आणि आनंद घ्या, अशा पद्धतीची तुम्ही जर जाहिरात केली तर तुम्हाला फार चांगल्या पद्धतीचे त्यात यश मिळू शकते. अजून एक म्हटलं की संवाद कौशल्याबद्दल मी सांगत होतो तुम्हाला. आनंदनगरीमध्ये <clears throat> यशस्वी होण्यासाठी तुमचा मा तुमच्या वस्तू जास्त विकण्यासाठी संवाद कौशल्य हे फार महत्त्वाचं घटक ठरते. पूर्वतयारीचा भाग म्हणून एक महत्त्वाचा घटक सांगणारच आहे. पूय आधी प पूर्वतयारीबद्दल सांगतो. <clears throat> आता तुम्ही शाळा महाविद्यालयामध्ये आहात तर तुम्ही काही काही तुम्हाला संकोच सोडावे लागेल. काही जण म्हणतात आपण कसं म्हणावं सरांना, असं कसं म्हणावं का शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, कसं म्हणावं प्राचार्यांना, मुख्याध्यापकांना. तर तुमचा जो ग्रुप आहे दोघी तिघीचा, तो जाऊन एक विनंती तुम्ही करू शकता की आम्ही हे पदार्थ आणणार आहोत, असा पदार्थ असणार आहे आमचा. तुम्ही त्याचा एक फोटोही दाखवू शकता आणि तो अतिशय स्वच्छ असणार आहे, चवदार असणार आहे, हे सांगा. लोकांना सांगावं लागतं. स्वच्छ असणार आहे, चवदार असणार आहे, घरची घरच्यापेक्षा छान चव अनुभवायला मिळणारा तो पदार्थ आम्ही तयार करत आहोत, आम्ही आम्ही स्वतः तयार करणार आहोत आणि तुमची प्रेरणा प्रोत्साहन राहू द्या आणि तुम्ही या घ्यायला असं म्हणा आणि आम्ही नोंदणी करून घेत आहोत म्हणायचं. आणि मग नोंदणी करण्यासाठी एखाद्या वहीमध्ये तुम्ही त्यांचं नाव लिहून घ्या आणि जर मग नोंदणी करायला नाव लिहून घ्या घेताना घ्या लिहून म्हणतात ते, मग त्यांना म्हण म्हणायचं की त्या पदार्थाची पन्नास टक्के सूट आहे म्हणायचं आज जर केलं तर, आणि त्यासाठी स्पेशल आम्ही देणार आहोत तुम्हाला इथं आणून म्हणायचं.
तुम्ही जागा जागेवर आहात त्यांना पन्नास टक्के आणून द्या. आता तुम्ही त्या ठिकाणी इतरांपेक्षा थोडीशी कमी देऊ शकता त्यांना क्वालिटी क्वांटिटी क्वालिटी तीच राहील. आणि मग जागेवर पो जागेवर पोच आणून दिलेली आहे, पन्नास टक्के कमी आहे ना, आपण अगोदर दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला एकूण किती विक्री त्यांना ते जर आवडलं तुमचे अजून दुसरे काही पदार्थ ते घेऊ शकतात. एवढे एवढे सगळं पदार्थ आहेत असं सांगू शकता. तुम्ही एक पदार्थ सुटीवर द्या आणि दुसरे पदार्थ मग ते येतात, ते दुसरे खातात. हे आज महत्त्वाच्या गोष्ट आहे, नोंदणी करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं संवाद कौशल्य अतिशय चांगलं असणं गरजेचं आहे. ते सांगत असताना नम्रतेनं तुम्ही एखाद्याला सांगायला चालला, त्याची परमिशन घेऊन मध्ये जा आणि त्यांना नमस्कार करा. नमस्कार करून त्यांना सांगा की हे घ्या सर. अशा पद्धतीनं तुम्ही त्याची उपयुक्तता तर पटवूनच द्या त्या पदार्थ ते तुमच्या बोलण्यातून, पण सहकार्य करण्याचं आव्हान, तुमचा आशीर्वाद राहू द्या, तुमचं सहकार्य राहू द्या. त्या माणसाच्या मनामध्ये वाटते अरे ही मुलीचा ग्रुप आला होता आणि त्यांना आपण शब्द दिला आहे. काही शब्द पाळणारे पण माणसं असतात जगात. तर ते माणसं तुमच्याकडे येतात, अरे त्या मुली स्वतः भेटायला ते आल्या नव्हत्या, आपण मग त्यां आपण त्यांच्याकडे जाऊ घेऊ. हा अत्यंत आता काही जण म्हणतात एखादा गुलाबजामुन विकायचं आहे, अरे मला शुगर आहे रे, मी घेत नाही सर, तुम्ही घेऊन मुलांना द्या ना, तेवढंच तुमच्या हातून पुण्य घडेल, असं त्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. तर काही ना काही आणि तुम्हाला आमचं सहकार्य घ्या आणि आमच्या आठवणीत राहाल सर, तुम्ही म्हणायचं आयुष्यभर की आम्ही इथं गेल्यानंतर आम्ही आनंदनगरीत सहभागी झालो, आमच्या या सरांनी हे पदार्थ घेतला होता, असं तुम्ही त्यांना बोलू शकता. तुम्ही आमच्या आठवणीत राहाल सर, अशा पद्धतीने लोकांना काय महत्त्वाचं असेल तर ते स्वतः महत्त्वाचे असतात आणि त्यांना महत्त्व दिलं की ते तुम्हाला महत्त्व देतात किंवा तुम्हाला सहकार्य करतात. ही गोष्टही लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचे धिपल्या काढत बसू नका, यांना असा आणि तसा, त्याला जसं त्याच्याकडून कसा काय उपयोग करून घेता एवढंच बघायचं. या काही जण एकाने जाहिरात केली की आनंदनगरीच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचा विरह झालेला आहे त्यांची त्यांना पन्नास टक्के सूट, ज्या जे ज्यांना ज्यांच्यावर ज्यांना कोणतीच प्रेयसी प्रियकर नाही त्यांना पन्नास टक्के सूट या. आता तुम्ही म्हणसाल की सर हे पन्नास टक्के सूट दिल्यानंतर दुकान बसेल की त्याच्यातून नफा होणार नाही. नाही नाही, ते असंच तुम्हाला सांगतो की त्याचा तुम्ही यासाठी पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा आहे, हे सगळी पन्नास टक्के सूट देताना सुद्धा तुम्हाला फायदाच झाला पाहिजे, कारण ते फार कमी टेम्पररी थोडा वेळात असते आणि अशा काही जाहिरात लोक येतात आणि घेऊन टाकतात, त्याची किंमत काय दहा वीस रुपये असते, त्याच्यामुळे एवढं काही बघणार नाही. त्याची क्वांटिटी तुम्ही काय कर कमी देऊन टाका.
तिथं काही फारसं प अनेक ठिकाणी खातात पोरं, त्याच्यामुळे काय ते काय केवळ तुम्हाला ते एक आनंदाचा भाग असतो, एक उत्सवाचा भाग असतो म्हणून तिथे चालते ते. बाहेरच्या जगामध्ये एवढं शूटचं चालते का ते पुन्हा बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही खर्च आणि हे पन्नास टक्के देऊनही उत्पन्न हे तोट्यात जाणारं नसावं याची काळजी घेऊन तुम्हाला करावं लागणार आहे. हे करूनच ते करा मात्र. <clears throat> असे काहीतरी शब्द वापरा, विरह झालेला पन्नास टक्के, ज्याला एक प्रेयसी नाही प्रियकर नाही त्याला पन्नास टक्के. या टिक या निमित्तानं तुमच्या स्टॉलची जाहिरात होते आणि तुमच्या स्टॉलला नाव द्या. राष्ट्रमाता जिजाऊ, कोणते महापुरुषाचे नाव देऊ शकता, असं काय नाही, एक नाव देऊ देऊन तर त्यामुळे तुमच्या किंवा तुमच्या ग्रुपच्या मुलींचं नाव देऊ शकता, तुमच्याच मुलीचं नाव एखादं देऊ शकता. तर या सगळ्या गोष्टीचं किंवा तुमच्या पदार्थाचं नाव देऊ शकता, चवदार पाव सेंटर असं नाव देऊ शकता, चवदार पाव सेंटर, लिज लिज्जत पापड जसं आहे ना तसं, तर कोण काहीतरी गोड असं विशेषण लावून द्या ते नाव. तर अजून एक लो एकाने काय आयडिया लढवली, एका शिक्षकाने त्यांना सांगितलं होतं की अगं तू त्या सुंदर सुंदर पोरीकडेच पोरं जाऊन घेतात तर तुझ्याकडे कोण घेईल, त्या मुलीला त्या एका शिक्षकाने सांगितलं, त्यामुळे तुझा काय स्टॉल चालते की नाही की काही नकारात्मक सांगणारे असतात. त्या मुलगीनं म्हणली का हा आपला ड्रॉबॅक आहे सांगितलं, ठीक आहे म्हणली, ती काही बोलली नाही. तिनं त्या तिच्या वर्गामध्ये त्या शाळेमध्ये ज्या सुंदर सुंदर मुली होत्या त्यांना सोबत घेतली. मग तिने त्याने म्हणले तुम्ही काही खर्च देऊ नका, मी एकटीच करते, तुम्हाला काहीतरी थोडं थोडं देते म्हणले मानधन, तुम्ही काही नाही फक्त माझ्यासोबत उभ्या राहा म्हणले, ड्रेसिंगमध्ये या म्हणले छान. आणि त्या ड्रेसिंगमध्ये आल्या आणि तिचा माल जास्त खपला. म्हणजे सांगायचं झालं का तुमचा ड्रॉबॅक जे असेल त्याच्यावर तुम्हाला ओव्हरकम करता येते, त्याच्यावर मात करता येते. हे <clears throat> त्यामुळे कोणीतरी आपला ड्रॉबॅक सांगितला म्हणून त्याच्या मागं लागून त्याचेच <clears throat> दिपल्या काढत बसायची काही गरज नाही. तर त्याच्यातून आपल्याला काय शिकता येते हे या गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट आणखीन एक काही महत्त्वाचे मुद्दे की तुम्ही ह्या उद्योग व्यवसाय जे काही तिथं तुम्ही करणार आहात व्यापार, तर त्यासाठी तुम्ही काही ट्रिक्स <clears throat> अशा व्हिडिओमधून मिळत असतात, काही शिक्षकांकडून मिळत असतात, काही ग्रंथातून मिळत असतात, त्यासुद्धा वाचा. वाचन तुम्हाला खूप महत्त्वाची प्रेरणा मदत होते. काही जणांच्या फेसबुकवर सुद्धा काही यशोगाथा सांगितलेल्या, तर मी एक यशोगाथा तुमच्यासमोर ठेवतो.
त्या <clears throat> माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचं अशोक चव्हाण नावाचं एक फेसबुक आहे, फेसबुकचं पेज. तर त्यांनी भोकर तालुक्यातील रेणा रेणापूर येथील मीराबाई बचत गटाच्या सो कावळेताईचं एक कावळेताईविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यांनी त्या कावळेताई दोन हजार वीसमध्ये भरलेल्या महोत्सवामध्ये कॅन्डी आवळा कॅन्डी घेऊन विकायला आल्या. पहिल्याच दिवशी त्यांची सगळी आवळा कॅन्डी संपली. तर त्यांची आज सतरा हजाराची वार्षिक उलाढाल कॅन्डी कॅन्डी विक्रीची. म्हणजे मला हे सांगायचं आहे, <coughs> त्यांचा कुसुमोत्सवात सत्कारही झाला, सुनीताताई कावळे म्हणून आहेत. मला या निमित्तानं सांगायचे आहे, त्या दोन हजार पंचवीसला सहभागी झालेल्या आज त्या चांगल्या पद्धतींच्या नावलौकिक प्राप्त करत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर तुमचं टीमवर्कचा फायदा करून घ्या. तुमच्या जसे शिक्षकाला, मित्र मैत्रिणीला बोलवा, तुमच्या पालकाला सुद्धा तुम्ही बोलू शकता. आणि मग या निमित्तानं तुम्हाला आत्मविश्वास वाढायला मदत होईल, कसं काम करून घ्यावं हे तुम्हाला लक्षात येईल. या सगळ्या गोष्टीसाठी चुका होतीलही काही.